जालन्यात raosaheb danve हे सहाव्यांदा खासदार होण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. समोर कल्याण काळेंचं आव्हान आहे. मराठा आरक्षणामुळे मराठा समाजाची नाराजी देखील काही प्रमाणात दिसते. त्यामुळे दानवे सध्या जोरदार प्रचार करताना दिसत आहेत. मात्र शिवसेना नेते arjun khotkar दानवेंच्या प्रचारात दिसत नसल्याने जोरदार चर्चा रंगल्या होत्या. दानवे आणि खोतकर यांच्यात नेहमीच राजकीय मतभेद राहिलेले आहेत. अधेमध्ये ते उफाळून येतात. मात्र निवडणुकीत दोघेही जुळवाजुळवीचा प्रयत्न करतात. असाच प्रयत्न आता पुन्हा एकदा झालाय. arjun khotkar यांच्या निवासस्थानी जात raosaheb danve यांनी त्यांची भेट घेतली. या दोघांची बऱ्याच काळानंतर भेट झाली. गळाभेट देखील त्यांनी घेतली आणि या भेटीदरम्यान तब्बल 2 तास चर्चा केल्यानंतर arjun khotkar यांची नाराजी दूर झाल्याचं बोललं जात आहे. दोघे यावर काय म्हणाले ऐका.
खोतकरांच्या घरी गेलात, भेटला, मग काहीशी नाराजी दूर झाली का? नेमकं अडलं कुठं होतं? म्हणजे काही
आमची आणि खोतकरचा काही वैयक्तिक वाद नाही. आम्ही एकत्र काम करत असताना राजकीय दृष्ट्या काही गोष्टी घडत असतात आणि त्या घडल्या तर एकत्र बसून ते विषय समजून घेत असतो. त्यातून आमच्यातले असलेले गैरसमज दूर होत असतात. मी माझ्या कामाच्या व्यापामुळं आत्तापर्यंत काही कारणांना जाऊ शकलो नाही. त्यांच्याही पाठीमागं लग्न होतं. काल लग्न संपलं. आम्ही दोघांनी एकमेकाला सकाळी फोन केला. आम्ही दोघंच एकत्र बसलो, आम्ही चर्चा केली. कुठल्याही प्रकारचा वाद नव्हता, पुढच्याही काळात होणार नाही. आणि आता उद्यापासून मी आणि arjun khotkar साहेब दोघं जण प्रचारामध्ये उतरणार.
ते तुमच्या प्रचारासाठी येणार आहेत.
सकाळी मी आणि अर्जुन खोतकरांची एक जाहीर सभा आहे, त्यामध्ये ते येणार आहेत. आमच्यामध्ये कुठलाही वाद नाही, आमचे कौटुंबिक संबंध आहेत.
हो, आता दानवे साहेब निश्चितपणे आमचे इथे उमेदवार आहेत आणि आता आम्हाला अजून काय पाहिजे? आम्ही सर्व काम करतोय, तर काँग्रेसवाले बी काम करतात आमचे, आतून का होत नाही, पण निश्चितपणे विजय या विजयामध्ये वाटा आहे, राहील. काँग्रेसवाल्याचा बी आम्हाला सपोर्ट आहे, इथल्या आमदारांचा सपोर्ट आहे, सर्वांचा सपोर्ट आहे, त्यामुळे काय आहे, विजय मोकळा आहे. हो, ही गोष्ट खरी की माननीय raosaheb patil danve यांची आणि माझी सकाळी भेट झाली. ते सकाळी घरी आले होते आणि भेट झाली. प्रचारामध्ये यावं अशा प्रकारची विनंती त्यांनी केली. मी त्यांच्याकडून अवधी मागवला 1-2 दिवसाचा. मला वरिष्ठ पातळीवर या ठिकाणी या संदर्भामध्ये बोलायचं आणि आमची चर्चा चांगली झाली.
भाऊ, बरेच दिवस झाले तुम्ही त्यांच्यासोबत दिसत नाही आहात. निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे का? अवघे काही दिवस आता मतदानाला उरलेत आणि अजूनही तुमची नाराजी दूर झालेली नाही आहे. तुम्ही विचार करणार का?
नाही नाही, असे नाराजी वगैरे काय विषय नसतो. मला पक्षाने जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. मला वाशिम यवतमाळ दिलं होतं, मला आता संभाजीनगर दिलेलं आहे. पार्टी पातळीवर मला ज्या जबाबदाऱ्या दिलेल्या जातात त्या जबाबदाऱ्या सांभाळणारा कार्यकर्ता मी आहे. त्यामुळं मला पार्टीची जबाबदारी सांभाळावं लागते आणि त्या पातळीवर ती माझी जबाबदारी निभावावी लागते. राहिला नाराजीचा प्रश्न, तर निश्चितपणे ते आज आम्ही दोघंजणं बोललो. ते माझ्याकडे सकाळी 8ला आले होते, आमचं बोलणं झालं. माझी काय नाराजी आहे त्यांच्या कानावर मी टाकलेली आहे स्पष्टपणे. त्यांनीही त्या संदर्भामध्ये माझ्याशी चर्चा केलेली आहे आणि मी वरिष्ठाशी आज उद्या बोलून घेईल आणि मग नंतर तुम्हाला निर्णय कळवेल.
अशा प्रकारे दानवे म्हणाले नाराजी नाहीये, तर खोतकर म्हणाले नाराजी का हे सांगितलंय. दानवेंनी खोतकरांची नाराजी दूर करण्याचा हा प्रयत्न केला. त्यामुळे खोतकर आता दानवे यांच्या प्रचारात सक्रिय होतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब देखील करा.